आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती दिनी समस्त बहुजन बांधव यांना अनेक अनेक मंगलमय शुभेच्छा. अण्णाभाऊ साठेच्या कार्याची महती त्यांच्या विविध ग्रंथामधून, गीतामधून, साहित्यामधून तर होतेच, त्याचबरोबर त्यांनी कामगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी केलेल्या विविध चळवळीमधून आपणाला प्रकर्षानं जाणवते. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामधील त्यांचं योगदान कधीही न विसरता येण्यासारखं आहे. अशा या महान साहित्यिकास आजच्या त्यांच्या या जन्मदिनी कोटी कोटी वंदन.
शेषाच्या मस्तकावर नसून कष्टकऱ्यांच्या तळहातावर विसावलेले आहे, हे वास्तववादी वाक्य साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105वी जयंतीनिमित्त आज मी मोठ्या अभिमानाने सर्व कष्टकरी, उपेक्षित, वंचित घटकांना आवर्जून सांगू इच्छितो. साहित्याच्या लेखणीमधून अण्णाभाऊंनी आज मोठी क्रांती केलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार खऱ्या स्वरूपाने आत्मसात करून लेखणीद्वारे, समाज प्रबोधनद्वारे आज अण्णांनी या समाजापुढे समस्त ठेवलेले आहेत. आज खऱ्या अर्थाने त्यांचा विचार घेऊन या पिढीने पुढील वाटचाल करावी अशी मी त्यांच्या जयंतीनिमित्त अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.